भारत सरकार पुरस्कृत प्रमाणपत्र मिळतं. तर त्यावेळेस ही योजना मनुष्यबळ विकास मंत्रालयाच्या माध्यमातून कार्य करत होती. त्यानंतर साधारण दोन हजार पंधरा रोजी दोन हजार पंधरा साली भारताचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक मंत्रालयांमध्ये अजून एक मंत्रालय सुरू करण्यात आलं, कौशल्य विकास मंत्रालय. आणि कौशल्य विकास मंत्रालयामध्ये ज्या ज्या संस्था व्यवसाय प्रशिक्षण देतात त्यांचा समावेश करण्यात आला. मग I T I असेल, अनेक पॉलिटेक्निकल कॉलेजेस असेल, प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना आहे, प्रधानमंत्री प्रमोद महाजन योजना आहे, अशा अनेक स्किल डेव्हलपमेंटच्या मार्गदर्शनाखाली करोडो रुपयाचं उलाढाल या योजनेच्या माध्यमातून होते आणि हजारो लाखो विद्यार्थ्यांना व्यवसाय प्रशिक्षण दिलं जातं. आणि दोन हजार पंधरापासून Jan Shikshan Sansthan ही कौशल्य विकास मंत्रालयाच्या माध्यमातून कार्य करायला लागली. आज Jan Shikshan Sansthan रायगडला साधारण वीस वर्ष पूर्ण झालेले आहे आणि देशातल्या सगळी सुंदर इमारत, देशातली सगळ्यात उत्तम अशी व्यवसाय प्रशिक्षण देणारी संस्था म्हणून सहा वेळा राष्ट्रीय पुरस्कार या प्रशिक्षणाला मिळाला आहे. एकदा जोरदार आपण या प्रशिक्षणासाठी टाळ्या वाजवूया. आणि अनेक उपक्रम, ॲक्टिव्हिटीज आपण घेत असताना तुमचं ट्रेनिंग साधारण सहा महिन्याचं आहे. मला वाटतं सॅटर्डे संडे तुम्ही जाऊन तंत्रविज्ञान मंडळात किंवा वायशेतला जाऊन तुम्ही प्रशिक्षण घेताय. त्यात डॉक्टर मेधा सोमय्या मॅडम आमच्या संस्थापक अध्यक्षा, त्यांनी तुमच्या बॅचला व्हिजिट दिल्यानंतर त्यांनी आम्हाला अशी सूचना केली की एक चांगलं वर्कशॉप माझ्या मुलींसाठी घ्या, कारण मुली खूप शार्प आहेत, मुली खूप हुशार आहेत आणि त्यांना अजून चांगल्या गोष्टी आपण शिकवायला पाहिजे. तर आज जे काही तुम्हाला या ठिकाणी दाखवण्यात येणार आहे त्या सगळ्या व्हिडिओज आपण तुमच्या दोन्ही मॅडमकडे, सरांकडे पाठवलेले आहेत, तरच लिंक पण पाठवलेले आहेत, एक पुस्तक तुमच्यासाठी पाठवलेलं आहे, अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आहेत, त्या सगळ्या वाचायला, बघायला, शिकायला तुम्हाला मिळतील. ही पी पी टीसुद्धा साधारण पाच दिवसाच्या ट्रेनिंगची पी पी टी आहे, तो तुम्हाला मिळेल. उद्देश एवढाच आहे की कुठेतरी चांगल्या एखाद्या हॉस्पिटलमध्ये किंवा एखाद्या क्लिनिकमध्ये तुम्ही कामाला लागल्यानंतर पाच हजार, सात हजार, दहा हजार, बारा हजाराची नोकरी तुम्हाला मिळावी आणि ती मिळत असताना तुमच्याकडे सर्टिफिकेट पण असावं आणि त्या निमित्ताने प्रत्येक गोष्ट जी तुम्हाला बघितल्या बघितल्या कळेल, अगदी नवीन वाटायला नको, या दृष्टीने तुम्हाला हे प्रशिक्षण देण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. तर आज आपल्याकडे सन्माननीय राकेश सिंगजी या ठिकाणी उपस्थित आहेत. तुम्हाला उत्तम असं मार्गदर्शन तर करणारच आहेत, अनुभवी एक व्यक्तिमत्व ते आहे. मला वाटतं तुमच्याकडे लेक्चरसाठी पण सर आलेले होते, पण त्याचबरोबर सिव्हिल हॉस्पिटल आपलं जे रायगडचं आहे जिल्ह्याचं, त्या ठिकाणी देखील ते त्यांचा अनुभवाचा उपयोग समाजाच्या सेवेसाठी करतायत आणि आज निस्वार्थ भावनेने त्या ठिकाणी आलेले आहेत. एकदा जोरदार टाळ्या आपण त्यांच्यासाठी वाजवूया. आणि एक आम्ही साधारण दोन वर्षापूर्वी प्रचार प्रसाराच्या दृष्टिकोनातून अनेक रायगड जिल्ह्यातले नाही तर महाराष्ट्रातले मोठमोठ्या डॉक्टरांना भेटलो.